उमेदवार निवडणूक लढवतो, समाजसेवा नाही. त्याला माहीत आहे की प्रचारावर दोन तीन कोटी घालून एकदा जिंकलं की पुढचे पाच वर्ष कॉन्ट्रॅक्ट, निधी, कमिशनमध्ये दहा पटीने परत येतं. म्हणून देवदर्शन म्हणजे श्रद्धा नाही, तो वोट कन्व्हर्जन इव्हेंट असतो. सी एस डी एस लोकनीतीच्या डेटानुसार मोठा मतदार वर्ग इकॉनॉमिकली वीक आहे. मतदाराला पाचशे रुपयांचा फायदा त्या पाच वर्षांच्या आश्वासनापेक्षा जास्त भारी वाटतो. उमेदवारसुद्धा हाच वीक पॉईंट उचलतात. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये इलेक्शन कमिशनने आठ हजार नऊशे अधिक कोटींचे कॅश, दारू, सोनं पकडलं होतं. हे चॅरिटी नव्हतं, हे सरळ सरळ वोट बाईंगचा माल होता. मेजर वोट इन्फ्लुएन्स फॅक्टर्समध्ये cash, liquor, community pressure, last minute benefits. म्हणूनच निवडणुकीच्या आधी गल्ली गल्लीत मदत, प्रोग्राम्स, व्हिजिट्स वाढतात. हे प्रेम नाही, हा टायमिंग असतो. शेवटच्या दहा दिवसामध्ये सगळ्यात जास्त वोट स्विंग होतो. म्हणून तेवढ्याच काळात सगळे देवदर्शन, फोटो, स्कीम्स सुरू होतात. आणि दुःख काय माहिती आहे, मतदार विचारतच नाही नेत्याला की पाच वर्ष काय केलं. केलंही असेल नेत्याने, पण तुम्ही विचारलं पाहिजे. इम्पॉर्टंट ते आहे. त्या पाच वर्षाच्या भ्रष्टाचारावर पडदा टाकून निवडणुकीच्या आधी दिलेले हे गिफ्ट ते कामी येतं. ही निवडणूक नसते, बार्टर सिस्टीम आहे. एक हात द्या, एक हात घ्या, आणि मग पाच वर्ष लोकशाही सुट्टीवर.